नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झिरो ते थ्री मंथ्सच्या बेबीच्या पोटात जे गॅस होतात आणि त्याच्यामुळे ते रडतात आणि ते गॅस का होऊ नये आणि झाले तर त्याच्यावर आपण काय होम रेमेडीज यूज करायच्या आहेत त्याच्याबद्दल आज बोलणार आहोत. झिरो ते थ्री मंथ्सच्या बेबीच्या पोटात गॅस झाल्यावर ते खूप रडतात आणि त्याच्यामुळे आपल्यालाही त्रास होतो, त्यांनाही त्रास होतो. तर त्यांच्या पोटात गॅस होऊ नये ह्याचं काय कारण असतं ते आपण आज मी तुम्हाला सांगते. बाळाला दूध पाजताना आईचं दूध जर पित असेल तर मांडीवर घेतल्यावर आपला एक पाय थोडा उंच असायला पाहिजे, जेणेकरून बाळाचं शरीर असं तिरकं पोझिशनमध्ये राहायला पाहिजे, जेणेकरून बाळ जे दूध पित आहे ते व्यवस्थित पोटात जाऊन त्याचं पचन व्हायला पाहिजे. बाळ जर बाटलीने दूध पित असेल तेव्हाही त्याची पोझिशन तशीच ठेवायला पाहिजे, कारण बाळ जर बाटलीने दूध पित आहे झोपून तर ते डायरेक्ट छातीमध्ये येईल आणि नाकातून तोंडातून उलटी येण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे गॅस पण होण्याची शक्यता असते. बाळाला गॅस जर पोटात झाले तर आपण काय करायचं की बाळाची जर समजा सकाळी मालिश झालेली आहे आणि तरी पण बाळाच्या पोटामध्ये गॅस होत आहे संध्याकाळी आणि बाळ रडत आहे, तरी पण आपण जे मालिशला तेल यूज करतो ते घ्यायचं, कोमट करायचं आणि फक्त बेंबीच्या भागामध्ये गोलाकार गोलाकार साईजमध्ये त्याची मालिश करायची. जसं मी तुम्हाला अगोदर याच्या अगोदर मालिश करताना व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तेल घ्यायचं आणि बेंबीच्या अवतीभोवती हलक्या हाताने बाळाला गोल गोल पद्धतीने मालिश करायची, जेणेकरून बाळाचे पटकन गॅस बाहेर निघतील आणि बाळाला त्रास होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाला दूध पिताना एकदा तरी मध्ये जरी त्याचं पोट भरलेलं नसेल, हातपाय हलवत असेल तरी एकदा मध्ये घेऊन ढेकर काढायचा, म्हणजे बाळाला थोडंसं बरं वाटेल आणि जे गॅस तयार व्हायची सुरुवात होत आहे ती कमी होईल आणि कमी प्रमाणात गॅस होतात. होतच नाही असं नाही आहे. झिरो ते थ्री मंथ्सच्या बेबीच्या पोटामध्ये गॅस होतात, कारण ते स्वतःहून उठू बसू शकत नाही, पालथे पडू शकत नाही, कुठल्याही प्रकारची हालचाल करत नाही, त्यामुळे त्यांना झोपून झोपून ते गॅस हे होतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आईच्या जेवणामध्ये सकस असा आहार दिला पाहिजे, जेणेकरून ज्या गोष्टीमुळे बाळाला पोटामध्ये गॅस होणार नाही ह्याची काळजी घेतली पाहिजे. कडधान्य दिली नाही पाहिजे. तसं तर कुणीच देत नाही, तरीही मी एक तुम्हाला सांगते की कडधान्य नाही द्यायचे आणि ज्या पदार्थाने गॅस होण्याची शक्यता आहे, जर आपण नॉनव्हेज देत असू तर ते पूर्ण व्यवस्थित शिजवून द्यायला पाहिजे आणि अगदी कमी प्रमाणात द्यायला पाहिजे आणि त्या नॉनव्हेजची पातळ अशी प्युरी करून आईला चुरून भाकरीमध्ये खायला द्यायला पाहिजे, जेणेकरून बाळाला पोटात गॅस होणार नाही ह्याची काळजी घेणे. परत आपण बाळंतिणीला जे ओवा शोपा वगैरे देतो त्या पण आपण दूध तिने नाश्ता केल्यानंतर दूध पाजायच्या आधी अगदी दिवसातून तीन चार वेळा खायलाच पाहिजेत, ज्याचे जेणेकरून त्याच्यामध्ये बडीशोप तीळ असल्यामुळे बाळाचं पचन व्यवस्थित होईल आणि आईचं पचन जर झालं व्यवस्थित तरच बाळाचं पचन व्यवस्थित होण्यास मदत होईल. आईची पुरेशी झोप व्हायला पाहिजे, त्याचमुळे बाळाची पण तब्येत चांगली राहते त्याची, त्याला दूध व्यवस्थित येतं आणि गॅस होण्याचं प्रमाण पण कमी राहतं. परत एक गोष्ट म्हणजे बाळाला खूप जास्त गॅस झालेले आहेत आणि बाळ खूप रडत आहे, तर त्या केसमध्ये बाळाला एका वाटीमध्ये हिंग, अर्धा चमचा हिंग घ्यायचं, त्यात दोन तीन चमचे पाणी टाकायचं, ते गरम करायचं आणि बाळाला जसं आपण मालिश करायला सांगितलं बेंबीच्या अवतीभोवती गोल आकारामध्ये, तसं ते बाळाला हिंगाचं पाणी लावून द्यायचं आणि त्याच्यामुळे बाळाचे पटकन गॅस बाहेर निघायला मदत होते. आणि अजून एक गोष्ट म्हणजे बाळ जर खूप रडत आहे पण त्याचं आपल्याला कारण समजत नाही, त्याचं अगोदर रडण्याचं एक कारण काय आहे ते शोधून काढायचं आणि त्याचं लगेच उपाय करायचा. काय होतं की बाळ जास्त रडल्यामुळे पोटात अजून हवा जाते आणि त्या हवेमुळे अजून गॅस तयार होतात आणि बाळ अजून जास्त रडायला लागतं. त्यामुळे बाळ का रडतं याचं कारण लवकरात लवकर शोधून काढायचं. बाळ जर दोन तीन वेळा शी करत असेल आणि एखाद्या दिवशी एकदाही शी केली नाही तरी पण बाळाच्या पोटामध्ये गॅस होऊ शकतात. त्यामुळे बा गॅस होणार नाही किंवा गॅस झाल्यावर काय उपाययोजना आहेत त्याची पुरेपूर काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून बाळाची तब्येत चांगली राहील आणि आपल्यालाही काही त्रास होणार नाही आणि बाळालाही काही त्रास होणार नाही. त्याच्यामुळे त्याचे शारीरिक आणि बौद्धिक डेव्हलपमेंट होण्यास मदत होईल. <clears throat> असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.